मन म्हणत होतं थांब, पण शरीर आधीच पुढे निघून गेलं होतं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अदिती देशमुख. मोठं शहर, उंच इमारती, काचेसारखी स्वच्छ घरं आणि आतून मात्र सगळं धूसर. माझा नवरा समीर, IT कंपनीत मोठ्या पगारावर. लोक म्हणतात नशीबवान आहेस, पण नशिबालाही कधीकधी थकवा येतो.
समीर माझ्यापेक्षा खूप मोठा, टकला, सावळा, कायम थकलेला. रात्री दारूचा वास, सकाळी शांतता. माझ्या अंगावर अजूनही तरुणपणाची लवचिकता आहे. लोकांना वाटतच नाही की मी दोन मुलांची आई आहे. आरशात पाहिलं की स्वतःलाच ओळखू शकत नाही. डोळ्यांत चमक, चालण्यात आत्मविश्वास, चेहऱ्यावर सौम्य हास्य.
माझी मुलगी ईशा आठवीत आणि माझा सावत्र मुलगा आरव 25 वर्षांचा, समीरच्या पहिल्या लग्नातून. उंच, गोरा, नीटनेटका, संयमी. घरूनच ऑनलाईन काम करतो, त्यामुळे बराच वेळ घरात असतो. माझं आयुष्य ठराविक वर्तुळात फिरतं. सकाळी उठते, अंघोळ, चहा, समीरचा डबा, ईशाला शाळेसाठी तयार करते, घर आवरते.
दुपारी TV, थोडी झोप, संध्याकाळी बाजार, रात्री जेवण, झोप. रात्री कधीकधी समीरजवळ झोपताना माझं मन वेगळ्याच दिशेने ओढ घेतं. खोलीत अंधुक प्रकाश असतो, पंख्याचा मंद आवाज आणि माझ्या श्वासांची लय मला अधिक जागं करते. त्याचं शरीर माझ्याजवळ असूनही खूप दूर वाटतं. स्पर्श असूनही रिकामेपण जाणवतं.
माझ्या अंगावरची साडी हलकेच सरकते, त्वचेला हवा लागते आणि मनात दडलेली उर्मी शांत बसत नाही. मी त्याच्याकडे वळते, एखाद्या पुस्तीप्रमाणे जवळीक मागते, पण त्याच्या डोळ्यांत ती आग नसते. त्या क्षणी माझं शरीर काहीतरी मागत असतं, फक्त स्पर्श नव्हे तर जाणवणं. मग मी डोळे मिटते, स्वतःलाच घट्ट धरते.
श्वास आवरते आणि त्या अपूर्णतेसह झोपेच्या कुशीत शिरते. सकाळ पुन्हा नव्याने उगवेल या आशेवर. आरवशी बोलणं मात्र वेगळं वाटतं. तो आदराने बोलतो, नीट ऐकतो. कधी चहा घेताना सहज म्हणतो, "आई, आज छान दिसतीयस." त्या शब्दांत काहीही चुकीचं नसतं, तरीही मन हलतं. त्या दिवशी संध्याकाळ उशिरा समीर घरी आला.
दार उघडतानाच मला कळलं, तो दारू पिऊन आलेला होता. पावलांत तोल नव्हता, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यांत रिकामेपण. मी काहीच बोलले नाही. घरात शांतता ठेवणंच मला योग्य वाटलं. ईशा तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी बाहेर गेली होती. घर अचानक मोठं आणि पोकळ वाटू लागलं. स्वयंपाकघरात आरव आधीच होता.
आम्ही दोघांनी मिळून जेवण केलं. साधं, रोजचंच. पण माझ्या मनात मात्र वेगळाच गोंधळ चालू होता. दिवसभर साठलेला ताण, न बोललेली नाराजी आणि स्वतःबद्दलची अस्वस्थता, सगळं एकदम वर येत होतं.
जेवण झाल्यावर मी घर आवरायला घेतलं. भांडी, टेबल, दिवे सगळं नीट करत होते. जणू कामात स्वतःला गुंतवून ठेवत होते.
मन मात्र कुठेच थांबत नव्हतं. समीर बेडरूममध्ये जाऊन झोपला होता. मीही शेवटी त्याच खोलीत गेले. पलंगावर बसताच दारूचा तीव्र वास जाणवला. तो इतका होता की श्वास घ्यायलाही अवघड वाटू लागलं. समीर खोल झोपेत होता, माझ्या अस्तित्वाची जाणीवही नसल्यासारखा. त्या क्षणी मनात एक ओढ निर्माण झाली, जवळीक हवीशी वाटली.
पण वास्तवाने लगेचच थोपवलं. मी स्वतःला सावरलं. त्या खोलीत थांबणं शक्य नव्हतं. हळूच उठून मी बाहेर आले. पाय नकळत आरवच्या खोलीकडे वळले. दार अर्धवट उघडं होतं. तो मधल्या पलंगावर झोपलेला होता, कामाच्या थकव्यामुळे असावं. साध्या कपड्यात, शांत श्वास घेत. खोलीत मंद प्रकाश होता, वातावरण शांत. मी स्वतःला आवरते.
काचेसारखं आयुष्य तुटू नये म्हणून. मी पलंगावर जाऊन झोपले, पण झोप काही येईना. डोळे मिटले तरी मन जागच होतं. खोलीत शांतता होती, पण माझ्या आत मात्र काहीतरी सतत हलत होतं. छताकडे पाहत पडून राहिले, पंख्याचा आवाज मोजत, श्वासांची गती ओळखत. शरीर थकलं होतं, पण मन मानायला तयार नव्हतं.
त्या शांततेत अचानक एक ओढ जाणवली, जवळीक हवीशी, कुणीतरी घट्ट मिठी मारावी अशी. प्रेमाची कुस्ती करावी वाटत होती, पण ती इच्छा शब्दात मांडण्याइतकी साधी नव्हती. ती शरीरातून येणारी, मनाला चाचपणारी भावना होती. जणू अंगात साठलेली ऊर्जा बाहेर पडायची वाट पाहत होती. हळूहळू अंगात गरमी वाढू लागली.
खोली गरम नव्हती, तरीही मला उष्णता जाणवत होती. पंखा पुरेसा वाटत नव्हता. श्वास जड झाला, छाती थोडी वरखाली होऊ लागली. मी कूस बदलली, उशी घट्ट धरली, पण काहीच फरक पडत नव्हता. गरमीमध्ये अंगावरची साडी नकळत सैल झाली. ती हळूहळू खाली सरकली, त्वचेला मोकळेपण मिळालं.
त्या स्पर्शाने अंगावर रोमांच उठले. कोणाच्याही हाताचा नाही, फक्त हवेतल्या थंड झुळुकीचा. तरीही तो क्षण खूप काही सांगून गेला. शरीर अधिक जागं झालं, संवेदना तीव्र झाल्या. मी डोळे मिटून पडून राहिले. मनात विचारांची गर्दी, पण शब्द नाहीत. इच्छा होती, पण दिशा नव्हती. अंगात खूप ऊर्जा होती, जणू धावायचंय.
झोप येत नव्हती. शरीरातली उष्णता हळूहळू शिगेला पोचत होती, जणू आत कुठेतरी साठलेली ऊर्जा वाट शोधत होती. श्वास खोल होत गेला, छाती वरखाली होत राहिली. डोळे मिटले तरी मन थांबत नव्हतं. इच्छा आणि संयम दोघांची झुंज सुरू होती. खोलीतला अंधुक प्रकाश, पंख्याचा एकसुरी आवाज.
आणि त्या शांततेत माझ्या श्वासांचा वाढलेला ठोका मला अधिक जागं करत होता.
साडी सैल झाल्याची जाणीव झाली, पण त्या क्षणी ती सुधारणंही महत्त्वाचं वाटलं नाही. अंगातली उष्णता इतकी तीव्र होती की क्षणाक्षणाला स्वतःवरचा ताबा सुटतोय असं वाटत होतं. आरव गाढ झोपेत होता. त्याचा श्वास स्थिर, खोल.
त्या शांततेमुळेच कदाचित माझ्या मनात अपराध भावनेची पहिली ठिणगी पेटली. मी लगेच स्वतःला थांबवलं. ही रेषा आहे, मी मनाशीच पुटपुटले. शरीर काहीतरी मागत होतं, पण मनाने कठोर निर्णय घेतला. मी बाजूला वळले. डोळे घट्ट मिटले. श्वास हळूहळू आवरू लागले. उष्णतेची लाट ओसरत होती.
तिच्या जागी एक वेगळीच जाणीव येत होती. मन ऐकायला तयार नव्हतं. मी स्वतःलाच समजावत होते, पण विचार थांबत नव्हते. शरीर वेगळंच वागत होतं, जणू आत साठलेली ऊर्जा बाहेर पडायचा मार्ग शोधत होती. थंडी वाजत होती, तरीही अंगात ऊब वाढत चालली होती. श्वास अनावर होत होता आणि प्रत्येक क्षण जड वाटत होता.
अंग थरथरत होतं. मी कूस बदलली, डोळे मिटले, पण शांतता मिळेना. वेळ संथ झाली होती. मनावर ताबा राहिला नव्हता. फक्त जाणीवा होत्या. काय बरोबर, काय चूक. त्या क्षणी सगळं धूसर झालं.
वेळ जणू थांबली. पंख्याचा आवाज दूर कुठेतरी विरघळून गेला. विचारांची गर्दी अचानक शांत झाली आणि फक्त जाणीवा उरल्या. ऊब, श्वासांची वाढलेली लय आणि अंगात उसळणारी अनामिक ओढ. डोळे मिटले तरी अंधार नव्हता. उलाट आत कुठेतरी हलकासा उजेड पसरत होता. भीती आणि आकर्षण एकमेकांत मिसळून वेगळीच धुंदी तयार करत होते.
मन निर्णय घ्यायचा प्रयत्न करत होतं, पण शरीर पुढे निघून गेल्यासारखं वाटत होतं. शब्द अर्थ हरवत होते, आठवणी तुटक होत होत्या. क्षण वाढत नव्हते, ते सरकत होते, नजरेआड होत होते. त्या अस्पष्टतेतच एक गोड, खोल शांतता दाटून आली. काय झालं, कसं झालं हे प्रश्न कुठेतरी मागे पडले. फक्त एवढंच ठळक होतं की काहीतरी बदललं आहे.
आणि त्या बदलाची चाहूल अंगावर अजूनही रेंगाळत आहे. सकाळ झाली तेव्हा खिडकीतून येणाऱ्या कोवळ्या प्रकाशाने मला जाग आली. डोळे उघडताच पहिली जाणीव आली ती शांततेची, खूप दिवसांनी मिळालेली, खोलवर पोचलेली.
शरीर हलकं वाटत होतं, जणू रात्रीचं ओझं कुठेतरी विरघळून गेलं होतं. श्वास मोकळा होता, मनात अनपेक्षित प्रसन्नता दाटली होती. उठून बसताना आठवणी शोधायचा प्रयत्न केला. काही चित्र तरंगली, अंधुक, तुटक, ऊब, जवळीकची चाहूल आणि वेळ हरवलेला तो क्षण. पण नेमका काय झालं ते हातात येत नव्हतं.
तरीही शरीर उत्तर देत होतं, समाधानाने, शांत धडधडीतून. आरशात पाहिलं तेव्हा चेहऱ्यावर वेगळंच तेज दिसलं. डोळ्यांत थकवा नव्हता, तर मृदू चमक होती.
अंघोळीच्या पाण्याखाली उभी राहिले तेव्हा प्रत्येक थेंब जाणीव वाढवत होता. त्वचा शहारली, पण ती थंडी नव्हती, ती ताजेपणाची होती. मनात अपराध भावना नव्हती.
प्रश्न होते, पण अस्वस्थता नव्हती. उलट एक गोडसा आनंद, शब्दांत न मावणारा, दिवसभर साथ देणार आहे असं जाणवत होतं. दिवस सुरू झाला तसा सगळं नेहमीसारखंच होतं. चहा, काम, बोलणं. पण आत कुठेतरी एक वेगळी लय चालू होती. त्या खोलीची आठवण नकळत ओढ लावत होती. का हे समजावून सांगायची गरज वाटली नाही.
कधीकधी उत्तरांपेक्षा भावना जास्त खरी असतात आणि त्या सकाळी भावना खूपच खरी वाटत होती. डोक्यात अस्पष्ट चित्र तरंगत होती. अंधुक प्रकाश, जवळीकची ऊब, श्वासांची लय, सगळं जसं धुक्यात लपलेलं. शरीर मात्र खूप प्रसन्न होतं, असामान्यपणे हलकं, समाधानाने भरलेलं. आरशात पाहिलं तेव्हा चेहऱ्यावर वेगळंच तेज होतं.
डोळ्यांत शांत चमक. हृदयाची धडधड सामान्य होती, पण आत कुठेतरी गोड खळबळ उरली होती. जणू मन आणि शरीर दोघांनीही एखाद्या न बोललेल्या करारावर सही केली होती. अपराध भावना नव्हती, फक्त एक अनामिक ओढ. काय झालं असेल हा प्रश्न डोक्यात आला, पण उत्तर नकोसं वाटलं. कधीकधी न आठवणंच जास्त मोहक असतं. दिवस पुढे सरकत गेला. काम, बोलणं, हसू सगळं नेहमीसारखंच. पण मनात एक वेगळा आनंद सतत सोबत होता. शांत, खोल, समजावून न सांगता येणारा. संध्याकाळ जवळ आली तसं त्या खोलीची ओढ वाढत गेली. का हे विचारायला धैर्य नव्हतं. फक्त एवढंच ठाऊक होतं, काहीतरी झालं होतं आणि ते न आठवणंच कदाचित त्याचं सौंदर्य होतं.
कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि यापेक्षाही 18+ कथांचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो नक्की करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.